स्वर्गीय संतोष देशमुख, सरपंच, मौजे मसजोगा, तालुका केज, जिल्हा बीड यांच्या निर्घृण हत्येचा CID तपास करावा म्हणून दोषी असलेल्या आरोपीस फाशी शिक्षा द्यावी या संदर्भामध्ये तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली या ठिकाणी माननीय तहसीलदाराला निवेदन देण्यात आले.
या ठिकाणी मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झालेली आहे. त्यांच्या हत्येचा लवकरात लवकर जो आरोपी आहे त्या आरोपीला लवकरात लवकर अटक करून त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजेत आणि त्यांची नार्को टेस्ट करून त्यांच्या मागं कोणाकोणाचा हात आहे ते सर्व आरोपीला शिक्षा झाली पाहिजेत. त्याकरता आम्ही आज सेनगाव येथील तहसीलदार साहेबांमार्फत मुख्यमंत्री व राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांना आम्ही निवेदन देत आहे. तरी साहेबांनी लवकरात लवकर जे मेन आरोपी आहेत त्याला अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, त्याकरता सेनगाव तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे.
संतोष देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.